Hi friends, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण Holi special cake बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप प्रीमिक्स त्यात थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घेतले आहे आणि त्यात मी इथे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक बनवणार आहे, म्हणून स्ट्रॉबेरी इसेन्स 1 चमचा आणि नेहमीप्रमाणे 1 चमचा ऑइल घालून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार. केक टिनमध्ये पोअर करून मी हे बॅटर 30 ते 35 मिनिटांसाठी स्लो टू मीडियम फ्लेमवर बेक करून घेणार. जोपर्यंत आपण केक बनवतोय तोपर्यंत आपण आता होळीबद्दल थोडं बोलूया. तर होळी हा आनंदाचा, उत्साहाचा, रंगांचा सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीला हुताशनी पौर्णिमा किंवा शिमगा असेही म्हणतात. होळी सणाची सुरुवात होलिका दहनाने होते. सर्वजण एकत्र जमून होळी पेटवतात. पारंपरिक पद्धतीने होळीचे पूजन केले जाते. होळीला नारळ अर्पण केला जातो, तसेच पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. होळी पेटवल्यावर लोक त्याभोवती फिरत होळी रे होळी पुरणाची पोळी असे म्हणत प्रदक्षिणा घालतात. असे म्हटले जाते की होळीमध्ये वाईटाचा जळून नाश होतो. त्यामागील एक कथा आहे. एक हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता. त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले होते व त्याकडून वरदान मिळवले होते. नंतर त्याने पृथ्वीला पाताळात न्यायचा प्रयत्न केला. तेव्हा विष्णूने त्याला वराह अवतार धारण करून पृथ्वी पाताळात नेण्यापासून अडवले. तेव्हा तो भडकला आणि आपल्या राज्यात कोणी विष्णूचे नाव घ्यायचेच नाही असे सांगितले. पण आश्चर्य असं की त्याच्याच घरात भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. तो विष्णू भक्त होता. स्वतःचे वडील विष्णूचा तिरस्कार करतात हे त्याला माहिती होतं, परंतु सर्व सृष्टीच विष्णूंची आहे हेही त्याला माहिती होतं. भक्त प्रल्हाद मात्र विष्णूंचे नामस्मरण करायचा. त्याला हिरण्यकश्यपूने अनेक मार्गांनी विष्णुनाम घेण्यापासून रोखले, पण काही केल्या भक्त प्रल्हाद ऐकत नसे. तो विष्णूंचं नामस्मरण करतच राहिला. म्हणून हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीच्या मदतीने म्हणजेच होलिकाच्या मदतीने भक्त प्रल्हादाला जाळून मारण्याचे ठरविले. ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसली, पण प्रल्हाद विष्णूंचे नामस्मरण सतत करत होता. तो घाबरला नाही.
मग भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न होऊन त्यांनी भक्त प्रल्हादाला जळू दिले नाही. त्याउलट होलिका जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला. नंतर विष्णूंनी नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. होळी हा सण सत्याचा असत्यावर विजय व वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. कोकणात होळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा धुळवड साजरी केली जाते. या दिवशी लोक आपापसातील मतभेद विसरून एकमेकांना रंग, गुलाल लावतात, होळीच्या शुभेच्छा देतात. लहान मुले तर पिचकारीने एकमेकांवर रंग उडवून, पाणी उडवून मजा मजा करतात. म्हणून मुलांना तर हा सण खूपच आवडतो. या दिवशी घराघरात गोडाधोडाचे जेवण बनवलं जातं. सर्वत्र रंगांची उधळण होते. सगळीकडे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते. या सणाला प्रेमाचा, बंधुत्वाचा व ऐक्याचा सण असेही म्हणतात. पूर्वी हा सण गुलाल, चंदन पावडर, हळद लावून साजरा केला जायचा, परंतु आता तसे होत नाही. होळी हा सण सर्वांना बंधुभाव तसेच प्रेम व एकात्मतेचा अनोखा संदेश देणारा सण आहे. त्यासाठी सर्वांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून सुरक्षित होळी साजरी केली तर होळी सणाचे पावित्र्य नक्कीच जपले जाईल. होळी हा भारतातील लोकप्रिय सण आहे. या दिवशी सगळीकडे आनंदी आनंद असतो. उत्साहाचे, प्रेमाचे वातावरण असते. आनंद सगळेजण आपापल्या परीने साजरा करतात. म्हणूनच आज आपण होळी स्पेशल रंगीबेरंगी cake design बनवत आहोत. हा केक तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.